Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापुरात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आदेश, वैभव पाटील यांच्या हालचाली गतिमान, बळवंत महाविद्यालयाचं ग्राउंडही झालं चकाचक.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खानापुरात शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र करण्याबाबत त्वरित कारवाई करावी याबाबतचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांना दिल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी दिले. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे करण्यासंदर्भात गेल्या आठवड्यात शिवाजी विद्यापीठाच्या कोल्हापूर येथील अधिसभेत ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आज दिनांक दोन रोजी मुंबईत जाऊन वैभव पाटील यांनी या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी पाटील यांनी हे उपकेंद्र खानापूर येथे झालं तर दुष्काळी भागाला न्याय मिळेल. शिवाय खानापूरसह आटपाडी, कवठे महांकाळ, जत, कडेगाव, पलूस, तासगाव आणि माण तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या सोयीचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून खानापूर उपयोगी ठरेल असं उपमुख्यमंत्री पवार यांना स्पष्ट करून सांगितलंय. यानंतर उपमुख्यमंत्री पवार यांनी तात्काळ उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांना संबंधित प्रकरण शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडून त्वरित मागणी करून घ्या आणि खानापूर या ठिकाणी विद्यापीठ उपकेंद्र करण्यासंदर्भात कारवाई करा असे आदेश दिल्याची माहिती वैभव पाटील यांनी दिले. तसेच पाटील म्हणाले, खानापूरमध्ये मुबलक जागा उपलब्ध आहे, गावातून महामार्ग गेलाय, लगतच ग्रीन कॉरिडॉर राष्ट्रीय महामार्ग जाणार आहे, शिवाय पाणीही उपलब्ध आहे, त्यामुळे या उपकेंद्राला मान्यता मिळाल्यास दुष्काळी भागाचा कायापालट होईल. तर दुसरीकडे गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने बळवंत कॉलेज ग्राउंड स्वच्छ व सुंदर करण्यात आलंय. नवीन वर्षाचा एक चांगला उपक्रम म्हणून हे ग्राउंड स्वच्छ केलंय, परंतु खंत या ग्राउंडवर अनेक स्पर्धा खेळवल्या जातात, त्यावेळेस कचरा हा स्वच्छ केला जात नाही. तरी सर्व स्पर्धा घेणाऱ्यांनी व स्पर्धा बघायला येणाऱ्यांनी हे ग्राउंड स्वच्छ करावं, स्वच्छ ठेवावं असं आवाहनही गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने करण्यात आलंय. बळवंत कॉलेजला ट्रिपल ए असं मानांकन मिळालेलं असताना या गोष्टीचं भान ठेवून येणाऱ्या काळात बळवंत कॉलेजचं ग्राउंड स्वच्छ व सुंदर ठेवूया असं यावेळी सांगण्यात आलंय.
आज या ठिकाणी आमच्या सर्व गुड मॉर्निंगच्या ग्रुपनं बळवंत कॉलेजच्या ग्राउंडवरती स्वच्छता केलेली आहे. या ठिकाणी क्रिकेटच्या मॅचेस होते, परत ना जे बाहेरचे फिरायला येणारे विट्यातील नागरिक आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं ग्राउंड आहे, आपण या ठिकाणी रोज येतोय, त्यामुळे कुठलेही घाण कचरा या ठिकाणी करायचा नाही आणि जरी झाले असेल तरी सुद्धा ती स्वच्छता करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही बळवंत कॉलेज ग्रुपवरती स्वच्छता मोहीम घेऊन ही जी काही घाण कचरा होता ती स्वच्छ केलेला आहे. धन्यवाद.
बापू
बापू. नाही नाही.
काय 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 निवडीच नेऊन काय म्हणतोय कोण?
सर्व विटेकर नागरिकांना गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नवीन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
आरोग्यदायी.
आपलं येणारं वर्ष हे आरोग्यदायी, आनंदाचं, भरभराटीचं, सुखसंपन्न, सुखसमृद्धीचं जावो. त्याच पद्धतीनं या बळवंत कॉलेजच्या ग्राउंडवरती जे उपभोग घेत आहेत, उदाहरणार्थ क्रिकेटच्या मॅचेस असतील, फुटबॉलच्या मॅचेस असतील, उदाहरणार्थ फिरायला येणारे लोक असतील, उदाहरणार्थ काही लोक या ग्राउंडवर खास बसायला येणार असतील, काही चांगल्या उद्देशानं, काही वाईट उद्देशानं, आपण प्रत्येकानं उपभोग घ्यावा त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु हा उपभोग घेत असताना ही प्रॉपर्टी आपली आहे. ज्या हक्कानं आपण या ग्राउंडवर येतो त्या हक्कानं त्याची स्वच्छता करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून वाईट लोकांनी तर इथे येऊच नये, पण चांगल्या लोकांनी सुद्धा आपलं चांगलेपण हे कचरा करण्यामध्ये नसून केलेला कचरा स्वच्छ करण्यामध्ये आहे, एवढं जरी ओळखलं तरी भरपूर आहे. त्यामुळं तमाम उपभोग घेणाऱ्या, मी विटेकरांना म्हणणार नाही कारण सर्वच लोक या ठिकाणी येत नसतात, जे जे उपभोग या ग्राउंडचा घेत असतात त्या सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण हे ग्राउंड बळवंत कॉलेजचं ग्राउंड जरी असलं तरी ते आपलं हक्काचं ग्राउंड आहे. ज्या अधिकारानं आपण या ग्राउंडवर येतो, आपल्याला कुणीही अटकाव करत नाही, त्या अधिकारानं या सर्व गोष्टीची काळजी घेणं, स्वच्छता असेल, इथल्या कुठल्याही गोष्टीची मोडतोड करणं असेल, या सर्व गोष्टी असेल, आपण मोडतोड न करता ही प्रॉपर्टी आमची प्रॉपर्टी आहे, आपली प्रॉपर्टी आहे, आपल्याला हिचा सातत्यानं उपभोग घ्यायचा आहे, याचा वापर करायचा आहे, ही काळजी प्रत्येकानं घ्यावी. अशा पद्धतीचा संकल्प आपण या वर्षामध्ये करूया. आपलं आरोग्य हे उत्तमदायी करूया आणि या ग्राउंडवरती अनेक लोकांनी व्यायाम करून आपल्या शरीराची जेवढी काळजी घेतली तेवढीच ह्या ग्राउंडची घेऊया. धन्यवाद.
आज आम्ही सर्व गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य बळवंत कॉलेज ग्राउंडवर सर्व स्वच्छता केली. इथं काही ठराविक क्रिकेटच्या मॅचेस असतील, अन्य स्पर्धा असतील किंवा कॉलेजची मुलं असतील, <clears throat> Kurkure पाकिटं, बिस्किटची पाकिटं, स्प्राईटच्या बाटल्या, बिसलेरी पाण्याच्या बाटल्या, गुटख्याच्या पुड्या, तसंच काही आम्हाला विश वाईट वाटलं की बिअरच्या पण बाटल्या, दारूच्या बाटल्या इथं सापडल्या, सिगरेटची पाकिटं सापडली. आमच्या गुड मॉर्निंग ग्रुपनं सर्व आता स्वच्छ केलंय. मला वाटतं एक पंधरा वीस कचऱ्याचे बारके बारके ढीग आम्ही एकत्र करून जाळलेत. मला वाटतं आपल्या बळवंत कॉलेजला नॅक कमिटीनं ए डबल प्लस आपल्याला मानांकन दिलंय. तर आपले सर्व विटेकर, सर्व इथं ग्राउंडचा उपभोग घेणारे क्रिकेटच्या टीम असतील, फुटबॉलच्या टीम असतील, अन्य कबड्डी, खो खो सर्व स्पर्धा इथं कॉलेजवर होतात. तर सर्व स्पर्धकाच्या संयोजकांनी काळजी घ्यायची आहे की इथनं पुढं स्पर्धा झाली की ग्राउंड स्वच्छ करायचं आहे. मी तुम्हा सर्वांना नवीन वर्षात शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.